आज राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त अख्ख्या महाराष्ट्रभरातून त्यांना अभिवादन करण्यासाठी लाखो भाविक जिजाऊ यांचं जन्म ठिकाण असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी जात असतात. टू व्हीलर, फोर व्हीलर, सायकलवरून देखील भाविक त्यांचे दर्शन घेण्यासाठी जात आहेत. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
नमस्कार, मी रवी शिकारे स्वागत करतो आपलं Jalna Nayak Digitalमध्ये. आज राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांची जयंती. त्यांना अभिवादन करण्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रभरातून माँसाहेब जिजाऊ यांचं माहेरघर असलेल्या सिंदखेड राजा या ठिकाणी भाविक येत असतात. सध्या आपण जालना शहरातून जाणारा सिंदखेड राजा रोडवरती आहोत. या ठिकाणाहून आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. सध्या आपण पाहू शकता की जालना शहरातून जाणारा सिंदखेड राजा रोड आहे, त्या ठिकाणी मोठी झेंड्याची दुकाने लागलेली आहेत. गाड्या जाताना आपल्याला दिसत आहेत. टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो किंवा इतर माध्यमातूनही भाविक जे आहे राष्ट्रमाता जिजाऊ यांना अभिवादन करण्यासाठी जालना शहरातून रवाना होताना आपल्याला दिसत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की फोर व्हीलर ज्या आहेत त्या सध्या सिंदखेड राजाच्या दिशेने रवाना झालेल्या आहेत. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे. सध्या आपण थेट दृश्य पाहू शकता. जालना शहरातून जाणारा जो सिंदखेड राजा रोड आहे त्या रोडवरती आपण सध्या आहोत. या रोडवरतून टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, इतर माध्यमातूनही भाविक जे आपल्याला सिंदखेड राजाकडे माँसाहेब जिजाऊ यांना अभिवादन करण्यासाठी जाताना आपल्याला दिसत आहे. जालना नायकच्या प्लॅटफॉर्मवर आपण सर्व माहिती पाहू शकता. या ठिकाणाहून भाविक जे आहे ते आपल्याला सिंदखेड राजाच्या रोडनं जाताना दिसत आहेत. तसंच काही भाविक जे आहे ते सायकलवरून देखील जाताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता हे दृश्य की सायकलवरून जे भाविक आहे ते राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांना अभिवादन करण्यासाठी जाताना आपल्याला दिसत आहे.